लवकर फास्ट फास्ट सर्वांनी आपल्या लेक्चरला यायचं आहे. लेक्चर आपलं सिक्स्टी फाईव्ह नंबर म्हणजे पासष्ट नंबरचं लेक्चर स्टार्ट झालेलं आहे. त्यामुळे सर्वांनी या लेक्चरला लाईव्ह या, जेणेकरून R R B group डीची एक्झाम होईपर्यंत तुमच्यासाठी ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या तुम्हाला समजतील आणि महत्त्वाच्या गोष्टी समजल्यामुळे तुमचा स्कोअर हा परीक्षेमध्ये वाढू शकतो. त्यामुळे सर्वांनी लेक्चरला फटाफट फास्ट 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 यायचं आहे. ओके, चला. तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला डेलीच एक लेक्चर सिरीज मिळत असते. ओके, आजसुद्धा ही लेक्चर सिरीज मिळते. R R B group डीसाठी ही मोफत अशी लेक्चर सिरीज आहे. विषय आहे आपला सामान्य ज्ञान, त्याला आपण जी एस म्हणतो किंवा जी के म्हणतो. पासष्टाव्या नंबरची लेक्चर सिरीज आहे. Railway भरतीच्या group D, N T P C तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजमध्ये करणार आहोत. मार्गद मार्गदर्शक आहे sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आय आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर हे लेक्चर सिरीज स्टार्ट करतो. सॉरी, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, परंतु प्रश्न स्टार्ट करण्याआधी जे कोणी आपल्या लेक्चरवर आले असतील त्यांनी व्हिडिओला लाईक करणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर ज्या ज्या मुलांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणे खूप गरजेचं आहे. प्रोपॅनॉनमध्ये किती दुहेरी बंध असतात, म्हणजे डबल बॉन्ड किती असतात? प्रोपॅनॉनमध्ये किती डबल बॉन्ड असतात? तीन, एक, झिरो, दोन. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने द्यायचं आहे. तर एकच हा डबल बॉन्ड असतो प्रोपॅनमध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोन, चिप्सचे ऑक्सिडन रोखण्यासाठी चिप्सचे ऑक्सिडन रोखण्यासाठी वापरला जाणारा रिकामी जागा वायू आहे हायड्रोजन, नायट्रोजन, प्राणवायू, आर्गॉन. हा प्रश्नाचं उत्तर प्रत्येकालाच यायला पाहिजे. या प्रश्नाचं उत्तर, कारण हे बघा, जेव्हा आपण ही थैली असते चिप्सची, याच्यामध्ये चिप्स असतात, ही फुगलेली असते, राईट, आणि ही थैलीमधली हवा बाहेर जात नाही, त्यासाठी आपण तो वायू वापरतो, त्याला आपण ऑक्सिडन म्हणतो. तर तो कुठला वायू आहे? तर त्याचं नाव आहे नायट्रोजन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन, मूलभूत हक्कांच्या उल्लंघनाच्या प्रकरणामध्ये भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदांतर्गत भारताच्या सर्वोच्च न्यायालयात थेट याचिका केली जाऊ शकते? अनुच्छेद चौतीस, पस्तीस, बत्तीस, तेहतीस. तर या प्रश्नाचं उत्तर देखील ऑप्शन क्रमांक तीन अनुच्छेद बत्तीस हे आहे. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणता लैंगिक संक्रमित विषाणूजन्य रोग आहे? लैंगिक संक्रमित, गरमी, परमा, एड्स, कावीळ. हा सुद्धा प्रश्न खूप सोपा आहे. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा एकदम इझी आहे, सर्वांना यायला पाहिजे. ठीक आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन एच आय व्ही एड्स, जो की एच आय व्हीमुळे होतो होणारा एड्स. प्रश्न क्रमांक पाच, बारा व्होल्ट बॅटरी रोध आर असलेल्या एका रोधकावर जोडलेली आहे. जर परिपथामधून दोन पॉईंट चार मिली अँपियरची धारा वाहत असेल तर रेझिस्टन्सचे मूल्य ओहम आहे. किती ओहम आहे? पाच हजार, दोन गुणिला दहा पॉईंट वजा चार, दोन गुणिला दहाचा पॉवर वजा चार मिली, पाच हजार मिली अँपियर. तर या प्रश्नाचं उत्तर पाच हजार हे असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहा, रिकामी जागा हे जैन धर्माच्या चोवीस तीर्थकरांपैकी पहिले तीर्थकर होते. कोण? पद्मप्रभ, सुमतीनाथ, संभवनाथ, ऋषभनाथ. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, ऋषभनाथ हे चोवीसवे तीर्थकर होते. प्रश्न क्रमांक सात बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. बघा, railway bharti बोर्ड म्हणजे R R B group डीसाठी आपण एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा प्रश्नपत्रिका संच तयार केला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारा एकमेव असं दर्जेदार पुस्तक आहे. railway bharti बोर्डसाठी आपण R R B group D special एकशे वीस प्रश्नपत्रिका संच काढला आहे. गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित हे पुस्तक तुम्हाला वापरायला मिळेल. किंमत आहे फक्त पाचशे रुपये. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हे पुस्तक तयार केले आहे. लेखक आहेत विकास सिंदाळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला घरपोच मागवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा, पुस्तक पाहिजे असं. पुस्तक लगेच तुम्हाला परचेस करायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करा, पुस्तकाचा फोटो दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा आणि एका सेकंदात हे पुस्तक तुम्ही ॲमेझॉनवरून परचेस करू शकता, मागवू शकता. राईट. चला, प्रश्न क्रमांक सात, जर एखाद्याला पाण्यात बुडवलेल्या काही गोट्या दिसल्या तर त्या मूळ आकारापेक्षा वाढलेल्या अशा पाहती पाहायला मिळतील, कारण पाणी खालीलप्रमाणे कार्य करते. बहिर्वक्र भिंग, अंतर्वक्र भिंग, समतल आरसा, समतल अंतर्वक्र भिंग. तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. तर तो बहिर्वक्र भिंग म्हणून पाणी हे तुमचं तिथं काम करत असते, म्हणून तुम्हाला काय होते तसं दिसते. राईट. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोण पहिली व्यक्ती होती जिने प्रत्येक पिढीमध्ये एखादे विशिष्ट गुण प्रदर्शित करणाऱ्या वनस्पती जीवांची गणना करण्यासाठी विज्ञान आणि गणिताचे आपले ज्ञान एकत्र केले होते? Gregor John Mendel, Charles Robert Darwin, J B S Haldane, Stanley L Miller. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ग्रेगर जॉन मेंडेल, ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्यामध्ये तीन संयुजा इलेक्ट्रॉन्स आहेत? Aluminium, calcium, magnesium, N. Okay, nitrogen जे काय असेल ते. तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे ऑप्शन क्रमांक एक, ए एल म्हणजे ॲल्युमिनियम हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहा, ऑस्टेडच्या प्रयोगातून निघालेल्या खालीलपैकी योग्य निष्कर्ष कोणता आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. म्हणजे कोणकोणते विधान योग्य आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. तर बघा, एक एक वाक्य बघूयात. चुंबकीय दिक्सूची धारा वाहून नेणाऱ्या वाहकाच्या बाजूला ठेवली तर विक्षेपित होते, अगदी बरोबर आहे.
धारा वाहून नेणारा वाहक धारा वाहून नेणारा वाहक त्याच्याभोवती चुंबकीय क्षेत्र निर्माण करतो, हे सुद्धा बरोबर आहे. धारा वाहून नेणाऱ्या वाहकाच्या बाजूला ठेवलेल्या दिक्सूचीच्या विक्षेपणाची दिशा धारेच्या उलट झालेली तरीही बदलत नाही, हे चुकते. त्यामुळे ए आणि बी हे बरोबर आहेत. ऑप्शन क्रमांक एक, ए आणि बी हे योग्य आहेत, हे या प्रश्नाचं सटीक उत्तर राहणार आहे, म्हणजे बरोबर उत्तर राहणार आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघणारी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आमचा उत्साह वाढेल. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वसामान्यपणे एका निरोगी प्रौढ व्यक्तीच्या मूत्रपिंडातील प्राथमिक गळण प्रतिदिन सुमारे रिकामी जागा असते. किती लिटर असते प्रतिदिन? ओके, मूत्रपिंडातील गळण हे तुम्हाला सांगायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन एकशे ऐंशी लिटर एवढं ते असू शकते, राईट. प्रश्न क्रमांक बारा, वनस्पतीच्या पेशीमध्ये वनस्पतीच्या पेशीमध्ये ऑक्सिजन घेण्याची आणि अन्नातून ऊर्जा कार्बन डायऑक्साईड सोडण्याची श्वसनाची क्रिया रिकामी जागामध्ये होते. पेरॉक्सिकाय, तंतुनिका, हरितलवक आणि तंतुनिका, रिक्तिकायन. तर या प्रश्नाचं सोप्या उत्तर आहे तंतुनिका हे या प्रश्नाचं उत्तर आहे, ज्याला आपण मायटोकॉन्ड्रिया असे सुद्धा म्हणत असतो. प्रश्न क्रमांक तेरा, सरकारी संस्थेद्वारे व्यक्ती किंवा मंडळावर आकारले जाणारे अनिवार्य योगदान रिकामी जागा म्हणून ओळखले जाते. गुंतवणूक, कर, व्यय, ऋण. तर या प्रश्नाचं उत्तर देखील ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कर हेच आहे. प्रश्न क्रमांक चौदा, गोलीय आरशाच्या वक्रता केंद्राच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान सत्य आहेत ते तुम्हाला ओळखायचं आहे. चला, गोलीय आरशाच्या वक्रता केंद्रातून जाणारा प्रकाश किरण विरुद्ध दिशेने आपल्या मार्गाचे पुनर्रेखन करतो, अगदी बरोबर. गोलीय आरशाच्या वक्रता केंद्रावर तयार झालेली प्रतिमा वस्तूच्या आकारा एवढीच असते, अगदी बरोबर. गोलीय आरशाच्या वक्रता केंद्रावर तयार झालेली प्रतिमा वास्तवाने उलट असते, हे सुद्धा बरोबर आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक, एक, दोन, तीन तिन्ही बरोबर. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी कोणता खालीलपैकी कोणता आसाममधील प्रसिद्ध व्याघ्र प्रकल्प आहे? प्रसिद्ध तिनसुकिया व्याघ्र प्रकल्प, सोनितपूर व्याघ्र प्रकल्प, काझीरंगा व्याघ्र प्रकल्प, दिब्रुगड व्याघ्र प्रकल्प. प्रसिद्ध विचारलेत, सर्वच आहे परंतु प्रसिद्ध तुम्हाला विचारलंय, तर ऑप्शन क्रमांक तीन काझीरंगा नॅशनल पार्क ज्याला आपण म्हणतो, काझीरंगा व्याघ्र प्रकल्प हा तुमचा असणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊया, कारण त्यांच्यामुळे आज आपल्याला R R B group डीची पासष्ट नंबरची सिरीज मिळाली. यामध्ये आपण पंधरा प्रश्न कव्हर केले. जर तुम्हाला एकशे वीस प्रश्नपत्रिकेचं पी वाय पी वाय क्यूचं पुस्तक घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट हा शब्द लिहिला असेल त्याच्यावर क्लिक करा आणि पुस्तक तुम्हाला दिसून जाईल, तिथं क्लिक करून पुस्तक विकत घ्या. जर तुम्हाला नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करून पुस्तक मागवायचं असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. भेटूयात आपण उद्या रात्री दहा आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री.